जय श्री स्वामी समर्थ.
दोस्ती
दोन दिवसापासून एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळे यांचा.
से उधार के भी क्या।
असं म्हटलं जातंय की ते बालपणाचे मित्र होते. त्यांनी करिअरला पण सुरुवात सोबतच केली, एकाच कोचकडून शिक्षण घेतलं. एवढं सगळं असताना आज सचिन तेंडुलकर कुठे आहेत आणि विनोद कांबळे कुठे आहे? असं म्हटलं जातंय की विनोद कांबळेने यशाची किंमत नाही केली. जेव्हा यश भेटलं तेव्हा त्याने मेहनत न करता नको त्या गोष्टीकडे लक्ष दिलं, नको त्या गोष्टी करत राहिले. त्यामुळे आज त्यांची ही अवस्था आहे. आणि सचिन तेंडुलकर याने यशाला डोक्यावरचा ताज बनवून ठेवला आणि यश भेटले म्हणून ते शांत नाही बसले, मेहनत करत राहिले. आज त्या मेहनतीचं फळ त्यांना भेटले. आज ते कुठल्या कुठं पोचले. म्हणून याच्यातून एक गोष्ट शिकायला भेटते, माणसाने यश भेटलं म्हणून उत्मात करू नये, यशाकडे दुर्लक्ष करू नये, नाहीतर अवस्था आपली विनोद कांबळेसारखी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे सचिन तेंडुलकर यशाची किंमत केली, यश भेटले म्हणून ते शांत नाही बसले, ते मेहनत करत राहिले. त्यामुळं यश आज त्यांच्या पायाशी लोळते. म्हणून माणसाने मेहनत अशी करावी, जेव्हा आपण कधी काहीच नसतोय तेव्हापासून यशाला मेहनतीला सुरुवात करावं आणि जोपर्यंत ते यश आपल्या डोक्यापर्यंत डोक्याचा ताज बनत नाही तोपर्यंत थांबू नये माणसानं. पण यश भेटलं म्हणून ते यश डोक्यात जाऊन जाऊ नका, नाहीतर अवस्था बघतायच तुम्ही लोकांची. म्हणून सांगते, यशाकडे लक्ष द्या, पण यश भेटलं म्हणून ते यश डोक्यात जाऊ नका, जाऊन देऊ नका. विनोद कांबळेसारखी स्वतःची अवस्था करून घेऊ नका, देऊ नका. सचिन बनायचा प्रयत्न करा, विनोद कांबळे नाही.